78वास्वातंत्र्य ईसापुर धरण बोगदा इथं मच्छीमार हेड ऑफिस झेंडा ध्वज साजरा करण्यात आला. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण भारतभर स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येत आहे. तसेच ईसापुर धरण बोगदा इथं हेड ऑफिस झेंडा ध्वज साजरा करण्यात आला. अब्दुल मोहम्मद नाजीर खान ठेकेदार यांच्या आदेशानुसार सुपरविजन करणारे विनायक थावरा राठोड तसेच शेख नवाज शेख उस्मान मॅनेजर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष रमेश ठोणे, शेषराव पाचपुते, रफिक पैलवान, नामदेव राठोड, शेषराव पाचपुते, सुभाष पैलवान, मनोज अडे, रोहित जाधव, अंगद पैलवान, विजय राठोड, हजारो संख्येने मच्छीमार उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. तसेच सर्वांना उपाहार, चहा, नाश्ता देण्यात आला. Janata live news, मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.
सावधान. राष्ट्रगीत एक साथ शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. विश्राम.